Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
जे काय जे काही मी बोललो ते तुम्ही मला एकदा विचारावं त्यासाठी बोललो, त्यानंतर बोलणार नाही, माफ करा.
म्हणजे त्यांना शेतकरी आंदोलनाचा काही संबंध नाही, शेतकऱ्याच्या मरणाशी काही संबंध नाही. असं सगळेच जण कोणाकोणाचे दुखापती झाल्या ते सगळे अंगावर यायला सुरुवात केली. त्यांना विनंती आहे का हे धंदे बंद करा, नाही तर ते तुमच्या लय अंगलट येईल. आंदोलनामध्ये जे आपण पाहतोय, पहिले तर इशारा देतो का भाजप आणि सरकारमधले काही लोक आमच्या आम्हाला बदनामी करण्याचा छुपा अजेंडा सुरू केलेला आहे. का Bacchu Kadu बदनाम करून सोडला म्हणजे उद्या शेतकऱ्याचे आंदोलनच उभे राहणार नाही, अशा प्रकारची भारतीय जनता पार्टीने काही छुपा अजेंडा सुरू केलेला आहे. त्यांना विनंती आहे का हे धंदे बंद करा, नाही तर ते तुमच्या लय अंगलट येईल. त्याच्यातला एक प्रकार आहे, काल मला वाटते टी व्ही नाईनवर नाही आय बी एनला एक मुलाखत होती, Kishor Tiwari, तो म्हणते मी तुमच्यावर आरोप का करतो, तर त्यानं स्पष्ट सांगितलं मी काय आरोप कर का तुमच्यावर आरोप करतो, तर ते थोडं नीट ऐकून घ्या, म्हणजे कशा पद्धतीचे लोक असतात.
हा पांढरकवडा म्हणजे जनशक्तीचा प्रचंड विजय झाला त्या बच्चू कडूच्या भाषणामुळे व त्याच्या प्रतिमेमुळे.
त्याचं पांढरकवड्याचं मी तुमचं काय नुकसान केलं?
माझी पद माझी नगरपालिका होती, त्याच्यात माझ्या माझी आई नसलेली पुतणी उभी होती, ती दुसऱ्या नंबरवर राहिली व ती सातशे मतांनी पडली नगराध्यक्षाच्या निवडणुकीत.
हा, माझा काय दोष आहे?
अरे तू आला नसता तर ती चोर निवडून नाही आली असती, जे तुलाही दगाफटका करून गेली.
हो ना, पण ते आता मला तुमची पत्नी उभी आहे काय, मला काय माहिती त्याच्यातलं?
मला सांगा, तो तुमचा तिथं होता एक वडर, जो रेतीचा माफिया आहे, हा तो आता मला शरण आला की त्याने सगळं सांगितलं.
हा,
कसं असते बच्चू की एखाद्या कार्यकर्त्याची अशी चेंगराचेंगरी होते, आता गंमत बघून राहते. मी जे बोललो त्याच्यावर मला खूप नाराजी आहे, पण मला काय वाईट वाटलं तर त्याला माझा कशाला पाहता?
नाही मला सांगा, याचा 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 आता तुम्ही राग टीव्हीवर बोलून, याचा राग आता तिवारीजी टीव्हीवर बोलून राहिले.
मला भाजपने मी स्वतःला प्रचार पुन्हा नगरपालिका आली आहे, तुम्ही पुन्हा तिथं पॅनल टाका आणि तुम्ही येऊन माझं पूर्णपणे फक्त तिथे कसं आहे, कारण तुम्ही लोकनेते आहात, तुमच्या बोलण्यावर लोक मतदान करतात.
आणि याचा तिवारीजी, तुम्ही त्याचा राग म्हणून आता क्लिअर होऊन जाता.
आम्ही तर आमची तर एक हा, जे काही जे काही मी बोललो ते तुम्ही मला एकदा विचारावं याच्यासाठी बोललो, याच्यानंतर बोलणार नाही, माफ करा.
ठीक आहे, धन्यवाद. हे अवस्था आहे सध्या राज्यामध्ये. म्हणजे त्यांचं मनाचं असं आहे का पांढरकवडे तुम्ही पॅनल टाकलं, माझ्या पत्नीला पाडलं, म्हणून मी आता तुमच्या विरोधात बोलतो. हा ट्रेड आहे सध्या. म्हणजे त्यांना शेतकरी आंदोलनाचा काही संबंध नाही, शेतकऱ्याच्या मरणाशी काही संबंध नाही. असं सगळेच जण कोणाकोणाचे दुखापती झाल्या ते सगळे अंगावर यायला सुरुवात केली आहे. आणि आता याच्यामुळे आमच्यामुळे काय झालंय तर सध्या वातावरणात दोन्ही इकडे विरोधक विरोधात ते थोडेसे प्रॉब्लेम व्हायला लागले आणि सत्ताधारी दोन्ही एकूण बच्चू कडूला कसं चपवलं जाईल, शेतकरी नेत्याला कसं काही आम्ही ब-, बदनाम केलं जाईल, त्याचा एकंदरीत हा सगळा प्रयत्न मला वाटते चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण कसं दूषित केलं जातं. म्हणजे आज सत्ताधाऱ्याला प्रश्न विचारल्यापेक्षा आणि विरोधकाला प्रश्न विचारल्यापेक्षा आंदोलनकर्त्याला जर प्रश्न विचारला जात असेल तर हे दुर्दैवी आहे.